सो नमस्कार सगळ्यांना आणि ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे संडे, आज आहे सुट्टी. ॲक्च्युली आज बाहेर जायचं होतं पण तो प्लॅन कॅन्सल झाला. मग आता घरीच आज संडे स्पेशल मी काय बनवणार आहे ते पुढे तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये पहा. पण आजच्या ब्लॉगला आत्ता म्हणजे ह्या क्षणापासून स्टार्ट झालेला आहे. माझा आजचा पूर्ण रुटीन, आजचा पूर्ण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला पण लाईक करा आणि शेअर करा. So thank you. फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल झाल्याच्यानंतर विचार करत होते आज कोणती भाजी बनवायची, काय बनवायचं दुपारच्या जेवणासाठी. तर पाहूया चला आज मी काय बनवले जेवणासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी वाटण्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे आणि लसूण पण सोलत आहे. आणि इथं चिकन आणलेलं आहे. आज संडे आहे म्हणून आखाड महिन्याचे 8च दिवस राहिलेले आहेत आणि नंतर श्रावण लागतो. श्रावणमध्ये काही मांसाहार वगैरे केला जात नाही. तर श्रावण महिन्यात काही चिकन मटन वगैरे खाता येणार नाही म्हणून या संडेलाच आम्ही चिकन आणले. आणि नेक्स्ट संडेपर्यंतच आखाड महिना आहे I think so. आणि सोमवारपासून श्रावण महिना लागतो आहे, म्हणजे पुढच्या सोमवारी पहिला श्रावणी सोमवार असेल. तर त्यामुळं आज आम्ही रविवार स्पेशल चिकनची भाजी बनवत आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आत्ता जो हा कांदा चिरलेला आहे वाटण्यासाठी तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचा. तर तुम्ही तुमचे काय काय प्लॅन आहेत आखाड महिन्यातले किंवा आखाड महिन्यात तुम्ही काय काय बनवता, व्हेज नॉनव्हेज, किंवा काय काही जण आखाड पण तळतात, म्हणजे असं कुरडई पापडी किंवा भजे वगैरे तळतात, शंकरपाळ्या करंज्या वगैरे असं पण तळून घेतात. त्याला आखाड तळणे असं म्हणतात. म्हणजे काही पदार्थ वगैरे तळून खाणे त्याला म्हणतात आखाड तळणे. तर असं कोण कोण करतं, कोणी कोणी आखाड तळून खाल्ला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इथे मी आता कांदा भाजून घेत आहे. या जेव्हा आपल्याला चिकनची भाजी बनवायची आहे त्यासाठी आपण आता वाटण तयार करत आहे. आणि चिकनची भाजी ही मला जास्त असा रस्सा नाही करणार, थोडंसंच रस्सा करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता इथे कांदा भाजून घेत आहे चिकनच्या भाजीसाठी. आणि कांदा चांगला लालसर भाजून झाल्याच्या नंतर खोबरं किसून घेतलेलं भाजायचं वाटण्यासाठी. आणि हे चिकन आणलेलं आहे, तर हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग त्याची मी भाजी करणार आहे.
तर आज सुट्टी असल्यामुळं मी हा ब्लॉग बनवत आहे. मला रोज रोज तर काही व्हिडिओ बनवायला पॉसिबल होत नाही आणि गेले 8 दिवस तर तब्येत ठीक नव्हती, आजारी असल्यामुळं मी व्हिडिओ पण टाकले नव्हते. तर तुम्ही पाहू शकता मी आता बनवत आहे चिकनची भाजी. तुमचा आजचा संडेचा काय प्लॅन आहे तर नक्की माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप जण असे आहेत की फक्त व्हिडिओ बघतात, स्वाईपअप करतात, म्हणजे बघतात सगळे व्हिडिओ, पण काही काही जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं माझ्या चॅनलला तर तुम्हाला इथून पुढेही छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील, तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथे पाहू शकता कांदा चांगला लालसर भाजून झालेला आहे आणि यामध्ये आपण आता खोबरं टाकायचं, भाजून घ्यायचं. आणि इथे पाहू शकता तुम्ही, मी 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, आलं चिरून घेतलेलं आहे बारीक आणि लसूण सोलून वगैरे घेतलेलं आहे. हे सगळं भाजून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. आणि परतून घेतलं म्हणजे मग ते जे वाटण तयार करणार त्याला खूप छान टेस्ट येते. तर हे छान परतून घेतल्याच्या नंतर आपण खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही चिकनची भाजी कशी बनवता मला ते पण नक्की सांगा, किंवा मी कोणती डिश यूट्यूबला बनवून टाकावी ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ॲक्च्युली एक कमेंट आलेली मला माझ्या बहिणीची की तू पावभाजी बनव, पण मला अजून काही तो योगायोग आला नाही बनवायचा. तर मी पावभाजी नक्की बनवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. कधी येतो योगायोग माहीत नाही. श्रावण महिन्यात शक्यतो काही नॉनव्हेज वगैरे खाल्ल्या जात नाही, तर त्यावेळेस मी पूर्ण प्रयत्न करेन पावभाजी बनवण्याचा. आणि इकडे पाहू शकता मी आता यात किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. खोबरं चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं लालसर. खोबरं भाजून घेतल्याच्या नंतर मग आपण वाटण वाटून घ्यायचं. इकडे पाहू शकता हे आता मी लसूण वगैरे भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक. याचं वाटण करून घ्यायचं. चिकनच्या भाजीसाठी बनवून घेते, त्यानंतर मी चिकनची भाजी बनवणार आहे वाटण तयार झाल्याच्या नंतर. आणि चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग चिकनची भाजी बनवायची. आणि इथे पाहू शकता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्याने, त्यामध्ये खडे मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. आणि चिकन परतायला टाकण्याआधी मी इथं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये तेल आणि थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहे. कांदा छान परतून झाल्यावर लालसर भाजून घ्यायचा कांदा. कांदा छान भाजून झाल्याच्या नंतर मग आपण त्यामध्ये या चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आणि मग ते या कांद्यामध्ये टाकायचं. आणि मी आज पातेल्यामध्ये चिकनची भाजी बनवत आहे. इकडे वाटण तोपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे, ते वाटण गार होत आहे. वाटण गार झाल्याच्या नंतर मग मी ते मिक्सरमध्ये मी काढून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. आणि मी प्रत्येक वाटणाच्या भाजीला गरम पाणी वापरते, म्हणून मी इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या पण चिकनच्या भाजीला मी गरम पाणीच टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता कांदा भाजून झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये चिकन ॲड करायचं. आणि इथे पाहू शकता मी भात बनवून घेत आहे कुकरला. 2 शिट्ट्यामध्येच हा भात तयार होईल. त्यामध्ये मी थोडंसं तमालपत्र आणि शहाजिरं टाकलेले, थोडंसं तूप पण टाकलेलं आहे. आणि आता 1-2 शिट्ट्यांमध्ये हा भात आपला रेडी होईल. तर कुकरचं झाकण लावून गॅसवरती ठेवायचं. 2 शिट्ट्यामध्ये आपला भात तयार आहे. आणि तोपर्यंत आपल्या इकडे कांदा करपलेला आहे, पटकन त्यामध्ये चिकन ॲड करायचं. आणि आता आपण या कांद्यामध्ये चिकन टाकून घेतलेलं आहे. त्याला आपण खडेमीठ वगैरे लावलेलं आहे. मेला कांदा जळून गेला, मला पाहून पार करपून गेला. मी कुकर लावायच्या यामध्ये तो कांदा थोडासा करपून गेलेला आहे. आणि इकडे बघा मोबाईल हिसकून घेतला युवराजच्या हातातून आणि तो कसा डान्स करत आहे बघ. आणि इथे चिकन छान वाफलून घ्यायचं, चांगलं त्याला हेच आणि हळद मिठाने चांगलं सुटल्याच्या नंतर मग आपण त्यामध्ये वाटण किंवा मसाले वगैरे ॲड करून घ्यायचे. इथं मी चिकनला छान वाफलून घेत आहे. आता आपण यामध्ये झाकण ठेवायचं, पाणी टाकायची काही गरज नसते, कारण मिठामुळे आणि हळदीमुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटतं. आणि आता मी इथे झाकण ठेवलेलं आहे. यामध्ये वर थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा असा पेला वगैरे, कारण आपण दुसरं पाणी गरम केलेलं आहे जे भाजीसाठी टाकणार आहोत. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर इकडे पाहू शकता तुम्ही मी भात लावलेला आहे कुकरला. आता आपण वाटण वाटून घेऊया मिक्सरमधून छान बारीक करून.
आणि इकडे पाहू शकता आमचा युवराज झाडू मारत आहे आणि युवराजला माहीतच नाही मी त्याचा व्हिडिओ काढत आहे ती. आणि हा व्हिडिओ मी यामध्ये ॲड केला हे पण त्याला माहीत नाही आहे. त्याने पाहिल्यावर <laughs> मला डिलीट करायला होतं की काय माहीत नाही. आणि त्याचा डान्स पाहू शकता तुम्ही.
तर तुम्ही पाहू शकता इथे आता आपलं चिकन छान वाफरलेलं आहे. हळद मीठ मसाले, त्यात मी पाणी टाकलेलं नाही तरी पण तुम्ही पाहू शकता मिठामुळं आणि हळदीमुळे याला पाणी सुटलेलं आहे. आणि आता ते छान वाफलून झालेलं आहे. आणि इकडे पाहू शकता खाली वाटण पण आपलं वाटून झालेलं आहे. आता हे वाटण थोडंसं ह्यातलं निम्मच वाटण मी वापरणार आहे, निम्मं थोडं मिक्सर आपलं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
तर इथे पाहू शकता मिरची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर हा घरचा मसाला, धना पावडर आणि हा सुहाना चिकन मसाला घेतलेला आहे. आता तो पण आपण इथे साईडला टाकून घ्यायचा. आणि हे सगळं वाटणमध्ये मिक्स वाटायचं, वाटणमध्ये मिक्स असं कालवून घ्यायचं आणि मग आपण फोडणीमध्ये टाकायचं. हे वाटण परत पुन्हा एकदा परतून घ्यायचं तेलामध्ये. तेलामध्ये नाही घेणार मी परतून, कारण मी मगाशी वाटण भाजताना थोडंसं तेलामध्येच भाजलं होतं ना ते वाटण सगळं, कांदा खोबरं वगैरे. तर आता मी हे वाटण तुम्ही इकडे, तर हे अमूल बटर आहे आणि इथे मी मगाशी ज्या कढईमध्ये कांदा वगैरे भाजला होता तर तीच कढई परत वापरते आणि त्यामुळे ती काळी झालेली आहे. तर आता मी त्यामध्ये बटर ॲड करणार आहे. अमूल बटर टाकलेलं आहे आणि अमूल बटर टाकले, त्यामध्ये आता आपण जे मसाले वगैरे घेतलेले आहेत ते ॲड करायचे. तर तुम्ही इथं पाहू शकता मी आता इथे अमूल बटर टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं आहे ते टाकायचं आणि हे छान ह्या अमूल बटरमध्ये परतून घ्यायचं सगळं वाटण. आणि तर आता तुम्ही पाहू शकता हे जे वाटलेले वाटण आहे ते मी अमूल बटरमध्ये परतून घेत आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, कारण वाटण वाटताना आपण त्यामध्ये गार पाणी ॲड केलेलं असतं. तर हे छान परतून घ्यायचं, मसाले छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. आणि इकडे पाहू शकता आता हे वाटण चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि चांगलं परतून झालेलं आहे. आता या चिकनमध्ये ते ॲड करायचं. आता इथं वाटण भाजून घेतलेलं आपण चिकनमध्ये ॲड केलेलं आहे आणि हे परतून घ्यायचं छान. हे छान परतून घेतल्याच्या नंतर एक 5-1 मिनटं तरी छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी जे आधी उकळून घेतलेलं आहे आपण ते ॲड करायचं आणि रस्सा भाजी करणार आहे आपण, चिकनचा झणझणीत असा रस्सा करणार आहे. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही थोडीशी मिरची पावडर अजून वरून ॲड करू शकता, पण आमच्या घरात इतकं तिखट बरोबर आहे म्हणून मी तेवढंच ॲड केलेलं आहे. आणि इथे पाहू शकता आता मी जे गरम करून पाणी घेतलेलं आहे ते मी यामध्ये ॲड करत आहे आणि मग झाली आपली चिकनची रस्सा भाजी तयार. एक 10-15 मिनटं उकळून द्यायचं छान आणि मग चिकनची भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर पाहू शकता.
आणि इथे पाहू शकता चिकनचा रस्सा तयार झालेला आहे आणि आता याला उकळी आली की 10-15 मिनिटात तो खाण्यासाठी रेडी होईल. बाजरीच्या भाकरीसोबत कुस्करून तर एकच नंबर लागतो.
आणि आजचा मिनी ब्लॉग आवडला असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेवण झाल्याच्या नंतर थोडेसे मिस्टरांसोबत मी गप्पा मारत बसले आणि हा आजचा ब्लॉग माझा इथेच संपत आहे. तर तुम्ही नक्की चिकनची भाजी अशीच घरी करून पहा, खूप छान होते. Thank you for watching आणि सबस्क्राईब नक्की करा, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.